तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे शर्यत मास्तर या यूट्यूब चॅनलवरती.
आहेत. गाड्या सुटल्या आणि या भव्य आणि दिव्य मैदानाचा सेमी फायनलचा फेरा क्रमांक 1 सुटला.
ऐतिहासिक मैदान, ऐतिहासिक मैदानातील सेमी 1 सुटला. 1 मध्ये लढत चाललेली.
सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्या ती या ठिकाणी लढत चालू 1 मध्ये.
लढत काटा खीर.
पलीकडे शिखर आहे, अलीकडे रायफल आहे, इकडे मॅगे, दोघात लढत. सम्राट आणि रायफल.
सुंदर.
पहिला मानकरी मिळाला.
सोडा गाड्या सोडा.
2 सुटण्यासाठी सज्ज. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पेडगाव केसरी मैदानाचा सेमी फायनल 2 सुटला आणि 2 मध्ये लढत चालू झाली.
ऐतिहासिक मैदान, या मैदानातले सेमी 2 पळतोय. 10 गाड्या, 10 गाड्यामध्ये सुंदर लढत.
लढत चालू आहे. अलीकडे मानकरकरांचं वादळ आहे, पलीकडे शंकर आहे, तिकडे 4x4 Gaja आहे. लढत झाली.
आणि अखिल ड्रायव्हर हेवी ड्रायव्हिंग.
आणि पुढले प्रेक्षक.
हॅलो. आणि प्रत्येक
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू झाली. 10 गाड्या आणि 10 गाड्यांचा लढत संग्राम.
लढत चालू आहे, काटा की लढत.
पलीकडे या ठिकाणी हरणे, अलीकडे बकासूर आहे, पलीकडे भुंगा आहे, दोघात लढत. अलीकडे बबलू त्याच्या पलीकडे बारक्या, अलीकडे बबलू त्याच्या पलीकडे बारक्या, लढत झाली. पलीकडे हरणे,
काटा किर लढत.
सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. सेमी 4 सुटला.
4 मध्ये सुंदर लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत.
4 पळतोय बघा कशी काटा कीर लढत चालू आहे 4 मध्ये.
लढत काटा कीर चालू आहे, कोण कोणाला कमी नाही. 8 पायाचा माळा पळतोय, अतिशय सुंदर. अलीकडे सरपंच, पलीकडे हनू, अतिशय सुंदर.
हे बैलगाडीचं क्षेत्र.
मूर्तीलाल पण कीर्तिमान छोट्या ड्रायव्हर कोराळेकर आणि गाडी फायनलला पात्र.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
बघा.
सेमी फायनल या मैदानाचा 5 आहे ना?
5.
5 सुटला आणि 5 मध्ये धुरळा उडायला सुरुवात झाली. लढत चालू आहे, लक्ष द्या. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणा लागला.
पलीकडे रायफल आहे, अलीकडे म्हण आहे, माकड आहे, दोघात लढत आहे. पलीकडे रायफल, अलीकडे माकड, खाटा कीर लढत.
सेमी 6.
सोडा गाड्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पेडगाव केसरी मैदानाचा सेमी 6 सुटला.
10 गाड्यामध्ये लढत चालू आहे. 10च्या 10 गाड्या पळतायत, लढत चालू आहे.
बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर.
अलीकडे सुंदर आहे, पलीकडे मथुर आणि सर्जा, अलीकडे तेजा. लढत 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 झाली. अलीकडे सर्जा आणि
लढत चालली.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू झाली. 10 गाड्या आणि 10 गाड्यांचा हा रणसंग्राम.
9 गाड्या पळतात, 9 गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. लढत काटा किरे. 8 पायाचा माळा, कधीच कुणाला कमी समजायचं नाही, कमी लेखायचं नाही. लढत अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. मधनं पाहणारे बघा सैरा वैरा पाहतायत, म्हणून सुट्टी मेकर खरोखर हुशार पाहिजे. सेमी 8 सुटला आणि 8 मध्ये पुन्हा एकदा धुरा उडायला सुरुवात झाली.
10 गाड्या पळतात, 10 गाड्यामध्ये परत लढत चाललेले. सुंदर गाड्या पळतायत. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर.
पलीकडे राणा, अलीकडे ओम्या आणि हरण्या दोघात लढत झाली.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानाचा 9 सुटला आणि 9 मध्ये 10 गाड्या आणि 10 गाड्यांचा हा रणसंग्राम.
परत एकदा लढत चालू, लढत चाललेली. सुंदर गाड्या पळतायत.
बघा कशी लढत आहे. पलीकडे सुंदर सुंदर आहे, अलीकडे बलमा आहे.
हे
लढत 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 झाली.
10 मध्ये 9 गाड्या आहेत बापू, 11 मध्ये 9 गाड्या आहेत.
सोडा गाड्या, सोडा, गती घ्या बापू. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला 10 सुटला आणि 10 मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर
अरे एक गाडी बाहेर गेली, बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या, बाहेर गेलेल्या गाडीवर लक्ष द्या.
सुंदर गाड्या पळतात.
आणि या गाड्यांच्या मध्ये धुळ उडायला सुरुवात झाली, लढत चालू झाली.
हा पळतोय.
सुंदर गाड्या आणि सुंदर अशी लढत. हे बैलगाडी क्षेत्र आहे, ज्या बैलगाडी गाड्या सुटल्या. या मैदानाचा शेवटचा सेमी, सेमी क्रमांक 11 सुटला, ज्या 11 मध्ये 9 गाड्या आहेत आणि 9 गाड्यांचा हा रणसंग्राम आहे.
लढत चालू आहे. क्रमांक सेमी 11 मध्ये लढत आहे, काटाकीर लढत. 9 गाड्या पळतायत, 9 गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. पलीकडे हनू, अलीकडे दादा, दोघात लढत.
केसरी मैदान पेडगावकरांचं मैदान आणि गाड्या सुटल्या आणि लढा चालू. फायनलचा फेरा पळतोय. गाड्या लक्ष द्या. 11 गाड्या आणि 11 गाड्यांमध्ये लढत आहे. कोण होत आहे जनतेच्या मनातील हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी? पड्याल बकासूर आहे, तिकडे हरणे आहे, तिकडे सुंदर गाडी पळते महाकालचे आणि अलीकडे महबूब आहे. लढत मधी गजा आणि शेवटच्या क्षणाला लढत झाली.
भैया ड्रायव्हर वाटेगावकर, आपलं बक्षीस घेऊन जा दादा. आणि दादा, गाणं लाव जरा. गुरव मंडप, गाणं लाव दादा जरा. सोन्या, सोन्या गुरव. कोण झाला जनतेच्या मनातला पेडगावकरांचा या.